नमस्कार, शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. शेतकरी संकटात असताना केंद्राकडून सत्तेचा गैरवापर सुरू, शरद पवार यांची टीका. तर रोजगार देऊ म्हणणारे आता कुठे आहेत? सरकारवर टीका केल्यास तुरुंगवास नक्कीच, शरद पवार यांचं वक्तव्य. बोगस बियाणे देणाऱ्या कंपनीसह दुकानदारास दंड. शेतकऱ्याच्या 2 वर्षांच्या लढ्याला अखेर मिळाले यश. मालामाल न केल्याने कपाशीचे क्षेत्र घटण्याची शक्यता. पावसाचा खंड पडल्याने उत्पादनातही घट. सोयाबीनकडे शेतकऱ्यांचा कल. खामगाव परिसरात खरीपाच्या तयारीला वेग. उगवण क्षमता तपासा, खर्च बचत होण्यासाठी घरचे सोयाबीन वापरा. भावातील फरक मिळण्याची सोयाबीन व कापूस उत्पादकांना आशा. भावांतर योजना प्रत्यक्षात अंमलात आणण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन, दरात वाढ होणार तरी कधी? दरात होते घट. कर्जबाजारी शेतकऱ्यांवर वाढतोय आणखीन बोजा. 200 रुपयांनी परत घटले दर. अत्यल्प भावामुळे कापूस अजूनही घरातच पडून शेतकरी आर्थिक संकटात. बँकांकडून कर्ज मिळत नसल्यामुळे पेरणी करावी तरी कशी, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. त्यामुळे तातडीने पीक कर्जाचे पुनर्गठन करून कर्ज वाटप करावे, अन्यथा आमच्या किडण्या घेऊन कर्ज द्यावे, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. उष्णतेचा टोमॅटोला फटका, छोटी रोपे करपू लागली. शेतकऱ्यांच्या संकटात वाढ, तर दुबार लागवड करण्याची आली वेळ. बियाणे खते उपलब्ध करून द्या, जिल्हाधिकारी भुवनेश्वर यस यांचे निर्देश. खरीप हंगामापूर्वी घेतली आढावा बैठक. उन्हाळी हंगामातील भुईमुगाच्या काढणीस वेग. अवकाळी पावसाचा धसका, त्यामुळे विहा मांडवा व पाचोड परिसरात शेतकऱ्यांची लगबग. उन्हाच्या तडाख्यात नांगरणीची लगबग. आधुनिक पद्धतीने नांगरणी, ट्रॅक्टरची चलती. एकरी 4000 रुपये खर्च, बैलांच्या दावणी रिकाम्या. उत्पादनापेक्षा खर्च जास्त झाला, अनेकांनी हळदीचा बिमोड केला. हळद उत्पादनाला वाढत्या महागाईचा फटका, उत्पादन क्षेत्रात घट, हळदीचे बियाणेही महागले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.